Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून शुक्रवारी शिवाजी चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने राज्यातील सर्व जनतेचं आरोग्य डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती सुरुवातीला दहा लोकांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्याचे आदेश दिले. विरोधी पक्षांनी चर्चा आणि टीका केल्यानंतर परत शंभरमध्ये भर पडली. परंतु तदनंतर विदर्भातील यवतमाळ, अकोला आणि अमरावतीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आला. सोलापूरमध्ये संपलेला एक टक्के असलेला कोरोना गेल्या आठ दहा दिवसापूर्वीची जर आपण आकडेवारी बघितली तर निश्चितच क्लेशदायक आहे. सर्वांना आश्चर्यकारक वाटणार आहे, कारण ती संख्या वाढत आहे. याचं कारण जनतेमध्ये आता कोरोना गेला अशा पद्धतीची एक चर्चा आहे. ती चर्चा कुठं तर थांबणं गरजेचं आहे. खरं तर सॅनिटायझर, मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग याचं पालन करून खऱ्या अर्थाने ही शिवजयंती साजरी करणं अत्यंत गरजेचं आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व बांधवांना, भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, शहराध्यक्ष राजरत्न इंगळे, लक्ष्मण रणधीरे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.